नमस्कार, आपल्या चॅनलवरती तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर आज आपण काय शिकणार आहोत? तर आज आपण शिकणार आहोत Interviewमध्ये कसं बोलायचं, कसं वागायचं आणि आत्मविश्वासाने उत्तर कशी द्यायची, हे आपण आज या व्हिडिओजमध्ये शिकणार आहोत. व्हिडिओजचा जे टायटल आहे ते बघून तुमच्या लक्षातच आलं असेल की Interviewच्या टीप ज्या आहेत त्या आपण आज शिकणार आहोत. तर Interviewला जाताना कसं बोलायचं, कसं वागायचं, ड्रेसेस काय करायचा, हे सर्व या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत. चला सुरुवात करूया. नंबर एक, बिफोर the interview. Interviewच्या पहिले जे आपल्याला काय करायचं आहे तर research about the company before going. पहिले आपल्याला रिसर्च करायचं आहे, त्याच्यानंतर आपल्याला जायचं आहे. Keep your document well organise. जे आपले डॉक्युमेंट आहेत ते आपल्याला बरोबर ऑर्गनाईज करायचे आहेत व्यवस्थित. फाईलचं पण आपलं जे असतं ते इम्प्रेशन असतं, त्याच्यामुळे जे डॉक्युमेंट्स आहेत ते वेल आपल्याला अरेंजमेंट करायचे आहेत, ऑर्गनाईज करायचे आहेत. Third, dress neatly and professionally. Dress जो आहे तो आपल्याला व्यवस्थित प्रॉपरली घालून जायचा आहे. Fourth, reach the interview place ten to fifteen minutes early. जिथे आपला Interview आहे त्या ठिकाणावर तुम्हाला दहा ते पंधरा मिनिट पहिले आपल्याला तिथे पोचायचं आहे. आता Interviewला जाण्यापूर्वी आपल्याला काय काय करायचं आहे, फोर आपण बघितलेले आहेत. तर Interviewला जाण्यापूर्वी कंपनीबद्दल आपल्याला माहिती घ्यायची आहे, कपडे नीटनेटके घालायचे आहे, ठेवायचे आहेत, वेळेपूर्वी पोचायचं आहे. यामुळे जे आहे ते तुमची पहिली इम्प्रेशन छान पडते, जी इम्प्रेशन आपलं आहे ते छान पडतं. नंबर दोन, ड्युरिंग the interview. Rule एक, की politely. Example, good morning sir, ma'am. आपल्याला बोलताना काय बोलायचं, एकदम पोलाइटली बोलायचं, जसं good morning sir, good morning ma'am. जसं नम्रपणे अभिवादन करायचं आहे किंवा आवाज आपल्याला शांत ठेवायचा आहे. Rule number two, sit confidently. Sit straight, smile slightly and maintain eye contact. आपल्याला ताठ बसायचं आहे, हसत राहायचं आहे आणि नजर मिळवायची आहे, ज्याच्यामुळे काय होईल, आपल्याला समोरच्या व्यक्तीवरती आपलं इम्प्रेशन जे आहे ते चांगलं पडणार आहे. Rule number three, answer smartly. Answer जे आहेत आपल्याला ते स्मार्टली जायचं आहे. आता Interviewer विचारणार, tell me about yourself. तर आपल्याला बोलायचं आहे, my name is Geeta, I have completed my graduation in English, I am confident, hard working and eager to learn new things. तर आपल्याला बोलायचं आहे, उत्तम आत्मविश्वासाने आपल्याला द्यायचं आहे आणि जास्त लांब उत्तर द्यायचं नाही आहे, स्पष्ट आणि थोडक्यात आपल्याला जे आहे ते बोलायचं आहे. नंबर तीन, Common interview question. Common interview question कोणते कोणते असतात, तर आपल्याला ते पहिलेच बघून जायचे. आपल्याला माहिती असतं की कॉमन इंटरव्ह्यूमध्ये काय क्वेश्चन विचारतात. तर tell me about yourself. तर start with your name. आपल्या नावापासून आपल्याला सुरुवात करायची आहे. एज्युकेशन अँड स्किल सांगायची आहे. Second number, why should we hire you? Because I am quick learner and dedicated towards my work. Third, what are your strength and weakness? की तुमचे स्ट्रेंथ काय आणि विकनेस काय आहेत, तर ते आपल्याला सांगायचं. My strength is I am honest and punctual. My weakness is a take my work very seriously. की आपल्याला जे आहे आपला स्ट्रेंथ आणि विकनेस दोन्हीही गोष्टी सांगायचे. Fourth number, where do you see yourself in five years? तर I see myself in a responsible position where I can grow and help the company grow too. तर हे जे प्रश्न वारंवार विचारले जातात, त्यामुळे त्याची उत्तरे आधीच आपल्याला तयार ठेवायची आहे. बोलायला त्याचा सराव आपल्याला जो आहे तो करायचा आहे. नंबर चार, बॉडी लँग्वेज. आपली बॉडी लँग्वेज स्माईल कॉन्फिडेंटली असायला हवी. Don't cross your arms आणि don't look down. Speak slowly and clearly. बोलायचं आपल्याला एकदम स्लोली आणि क्लिअरली बोलायचं आहे. शरीराची जी भाषा म्हणजेच बॉडीची जी लँग्वेज आहे खूप महत्त्वाची आहे आणि आत्मविश्वास आपल्याला दाखवावा, पण गर्विष्ठ आपण दिसायला नको आहेत. Number five, after the interview. इंटरव्ह्यूनंतर always say thank you before leaving. Example, thank you so much for your time sir. आपल्याला इंटरव्ह्यूनंतर काय बोलायचं की thank you so much for your time sir, की त्यांना पण वाटेल की हां ठीक आहे की याला ह्या सर्व गोष्टी येतात. शेवटी आपल्याला इंटरव्ह्यूला धन्यवाद द्यायचा आणि नम्रपणे बोलून आपल्याला बाहेर पडायचं आहे. आणि एंडला आपल्याला काय करायचं आहे की every interview is a new opportunity. Don't be afraid of failure. Learn from it and try again. जो प्रत्येक interview आपल्याला न्यू ऑपॉर्च्युनिटी देत असतो, त्याच्यामुळे आपल्याला ट्राय करायचं म्हणजे प्रयत्न आपल्याला करत राहायचे आहेत. यश आपल्याला नक्कीच मिळेल. त्याच्यामुळे काय होतं की ह्या ज्या म्हणजेच की ह्या ज्या सर्व गोष्टी एक एक आपण बघितलेल्या आहेत, ह्या खूप महत्त्वाच्या आहेत, ज्या इंटरव्ह्यूसाठी खूप महत्त्वाच्या आहेत. हे रूल्स जे आहेत ते तुम्हाला फॉलो करायचे की ड्रेसअप कशा करायचा आहे, त्याच्यानंतर स्टार्टिंगला एंटर केल्यानंतर काय बोलायचं आहे, interview झाल्यानंतर आपल्याला काय बोलायचं आहे. ह्या ज्या सर्व गोष्टी आहेत ह्या जर तुम्ही फॉलो केल्या तर तुमचा interview हा खूप छान जाणार आहे.
आणि समोरचे जे इंटरव्ह्यूवर असतात, interview घेणारे, त्यांना पण समजेल की हां, हे आपल्या म कंपनीमध्ये म्हणा की आपल्या जॉबसाठी हे जे आहेत ती योग्य आहेत, योग्य पर्सन्स आहे. तर ह्या ज्या टिप्स आणि ट्रिक्स आहेत त्या तुम्ही फॉलो करा इंटरव्ह्यूला जाताना, तर तुमचा नक्की interview हा छान जाईल आणि तुमचं सिलेक्शन जे आहे ते होईल. तर अशा पद्धतीने तुम्हाला इंटरव्ह्यूला जाताना ह्या टिप्स ज्या आहेत त्या तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. तर ह्या टिप्स आपण आता सर्व ह्या व्हिडिओजमध्ये बघितलेल्या आहेत. जर तुम्हाला व्हिडिओज आवडला असेल आणि व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघितला त्याबद्दल तुमचे धन्यवाद. व्हिडिओजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओज शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओजमध्ये.